ही एक सामाजिक क्षेत्रामधली चांगलं उठावदार काम करणारी एक संस्था आहे. या संस्थेमार्फत अनेक शाखांना, संस्थांना अतिशय भरीव असं योगदान त्यांनी दिलेलं आहे, मदत केलेली आहे आणि अतिशय चांगलं कार्य त्यांनी केलेलं आहे. तर प्रथमतः त्यांच्या या कार्याबद्दल मी आपल्या संस्थेच्या आणि आपल्या शाखेच्या वतीनं प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करते. समाजामध्ये अतिशय स्तुत्य असे उपक्रम ते सतत राबवत असतात. तर आज आपल्या विद्यालयामध्ये आपण बघतो की जे करिअर करायचं असेल मुलांना तर या करिअरच्या काळामध्ये म्हणजे योग्य काळामध्ये त्यांना योग्य मार्गदर्शन मिळणं हे अतिशय गरजेचं असतं. आणि दहावीतल्या मुलांना किंवा नववीतल्या मुलांना दहावी पास झाल्यानंतर कुठं जावं, काय करावं याची दिशा व्यवस्थित समजत नाही. तर योग्य वयामध्ये योग्य त्यांना मार्गदर्शन मिळालं पुढचं करिअरच्या दृष्टीनं तर हे अतिशय त्याला त्याची मदत होते. तर असा एक उपक्रम घेऊन आपल्या विद्यालयामध्ये या संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत की अभिक्षमता निवड निवड चाचणी अशी ही चाचणीचं नाव आहे आणि ही चाचणी सर्वांनी तुम्ही दिलेली आहे. तर या चाचणीमध्ये नंतर तुम्हाला रिझल्ट ते कळवतील. तर या उपक्रमासाठी ते आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या विद्यालयाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीनं प्रथमतः मी त्यांचं अतिशय मनपूर्वक असं स्वागत करते. या ठिकाणी या संस्थेचे प्रमुख प्रेसिडेंट श्री सूर्यकांत वझे, रोटरियन मधुलिका बर्वे, रोटरियन विकास उमराणीकर, रोटरियन प्रज्ञा डांगे, संगीता काकडे, आपल्या संस्थेचे सचिव सकाळी येऊन गेलेले आहेत, तर अनिल चिटणीस साहेब, संचालक आपल्या संस्थेचे श्री सतीश पवार, आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक निकम सर आणि Ingale sir, Pathan sir, Kale madam, Kumbhar madam आणि विद्यालयातील सर्व शिक्षक या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वांना शुभेच्छा देते आणि या सर्व टीमलाही मी संस्थेमार्फत अतिशय त्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
कल चाचणी किंवा I Q testing हा जो प्रकार आहे त्यासाठीच ही चाचणी आहे. त्याची फी तीन हजार रुपये ते दहा हजार रुपये मेगा सिटीमध्ये त्याची फी असते. ही या रोटरी क्लब ऑफ पुणे हेरिटेज यांच्या सहकार्यामुळं किंवा त्यांच्या दातृत्वामुळं तुमची ती फ्रीमध्ये परीक्षा झालेली आहे. तर या सर्वांचं हे सर्व जे रोटरियन आहेत किंवा तुम्हाला ज्या टीचरांनी तुमची एवढ्या आपुलकीनं टेस्ट घेतली त्या सर्वांचं आपण आपल्या शाळेच्या वतीनं सातारचा कंदी पेढे आणि श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत करू.
सातारचे कन्या बाबर मॅडम यांनी करावं.
कशी वाटली चाचणी? आवडली ना? आता आम्ही हे तुमच्या सगळ्या उत्तरपत्रिका घेऊन जाणार आहोत आणि तुमचे रिपोर्ट्स आम्ही तयार करणार आहोत. जसं शाळेत तुम्हाला मिळतं ना प्रगती पुस्तक, तसं तुमचा एक आम्ही रिपोर्ट तयार करून आणणार आहोत. त्याच्यामध्ये तुमचे कुठे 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 तुम्ही खूप छान काम करताय ऑलरेडी, हा, आणि कुठे कुठे तुम्हाला जरा सुधारणा करण्याची गरज आहे, तर ते आम्ही सगळं तुम्हाला तेव्हा सविस्तर सांगणार आहोत. लिहूनही देणार आहोत आम्ही की कुठे कुठे तुम्हाला काय काय कशा प्रकारे तुम्हाला ते सुधरवायचं आहे. म्हणजे मग तुम्हाला पुढच्या शिक्षणाच्या दृष्टीने दहावीच्या, बारावीच्या आणि अजून उच्च शिक्षणाच्या दृष्टीने तुम्हाला याचा सगळ्याचा फायदा होईल. ठीक आहे. सो ते रिपोर्ट्स आता कधी देतील ते आम्ही मॅडम तर्फे तुमच्यापर्यंत ते तारीख पोहोचवतो. कोणीतरी किंवा पालकांपैकी कोणीतरी एकाने तरी बरोबर असणं आवश्यक आहे, कारण फक्त तुम्हाला सांगून उपयोग नाही ना, आई बाबांना पण माहिती पाहिजे की तुम्हाला काय सांगितलंय. हा, तर कोणीतरी एक त्या वेळेला असणं आवश्यक आहे. तर ती तारीख तुम्हाला बऱ्यापैकी आधी आम्ही सांगू, म्हणजे मग तुम्हाला तुमच्या आई वडिलांना आधीच सांगून ठेवता येईल की या हा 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 म्हणजे आधीच सांगितलं की ते तसं त्याप्रमाणे वेळ ठेवतील मग.
चार दिवस अगोदर कळालं तर.
नमस्कार, माझे नाव संस्कृती कांबळे. आज आपल्या शाळेमध्ये Rotary Club Rotary Club Rotary Club of Pune Heritage यांची अभिक्षमता मापन चाचणी आज आपल्या शाळेमध्ये झाली.
पुढं पुढं बघून बोल, जोरात बोल, जोरात बोल जोरात.
त्याच्यामधून त्याच्यामध्ये असलेले विषय हिंदी, बुद्धिमत्ता, गणित हे आपल्या पुढच्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त पडतील. त्याच्यामधून आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी खूप उपयोग होईल आणि त्याच्यामध्ये जे होते प्रश्न कौटुंबिक असतील किंवा शाळेविषयी असतील किंवा मग स्वतःविषयी असतील, ते पण खूप छान होते. आणि त्याच्यामध्ये जे विचारलं होतं की तुला जे काय करायचं आहे ते तू कसं करशील, ते मला खूप आवडलं. त्यामुळे मी रोटरी क्लब ऑफ पुणे हेरिटेज यांचे खूप धन्य आभार व्यक्त करते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
समृद्धी संदीप विभुते. इयत्ता मी इयत्ता नववीमध्ये शिकत असून आपल्या हायस्कूलमध्ये रोटरी क्लब ऑफ पुणे अभिक्षमता मापन चाचणी ही आज घेण्यात आली आणि या चाचणीमध्ये बौद्धिक विकास, पर्सनॅलिटी आणि कौटुंबिक विषयावरती अनेक विचार गोष्टी विचारण्यात आल्या होत्या आणि ही टेस्ट सगळ्यांनाच खूप सोपी गेली असे मला देखील वाटते. आणि यामध्ये आपला कल कोणत्या बाजूला आहे, म्हणजे सायन्स, कॉमर्स, आर्ट यामध्ये आपल्याला समजून येते आणि ही टेस्ट खूप आम्हाला सोपी गेली. एवढे बोलून मी थांबते आणि रोटरी क्लब ऑफ पुणे या यांचे मी अभि आभार मानते. धन्यवाद.
पण तुम्हाला हे माहिती आहे का, रोटरी ही तुमच्या जन्मापासून तुमची काळजी करते? माहिती आहे? नाही. पोलिओ डोस कोणी कोणी घेतली? तुम्ही घेतले? सगळ्यांनी पोलिओ जे डोस घेतले दोन तीन वर्ष सतत. कोणी दिले तुम्हाला पोलिओचे डोस? हा, कोणी दिले? सरकारने दिले, हा, परिचारिकांनी दिले. पण मूळ बनवले कोणी? सर्व जगामध्ये पोलिओचे dose Rotary Club, Rotary International Club तयार करते, मॅन्युफॅक्चर करते आणि वितरित करते, म्हणजे डिस्ट्रीब्यूट करते, की जे तुमच्यापर्यंत, बालकापर्यंत प्रत्येकाला पोचतात. म्हणजे रोटरी काय काम करते, तर मुलाच्या जन्मापासून प्रत्येक वयोगटानुसार प्रत्येक वयोगटासाठी उपयुक्त काम करते. हे रोटरी क्लबचं खरं प्रमुख काम आहे, लक्षात घ्या.
क्लब ऑफ पुणे हेरिटेज यांच्या दातृत्वामुळं आपल्या विद्यालयामध्ये ही जी अभिक्षमता मापन चाचणी झाली त्याबद्दल पुण्याचे जे हे सर्व रोटरियन आहेत किंवा आता ज्यांचं स्वागत केलं त्या सर्व तुमच्या टीचर मॅडम या सर्वांचं लोकमंगल हायस्कूल एम I D सीच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आमच्या शाळेला असंच रोटरी क्लब ऑफ पुणे हेरिटेज यांनी त्यांच्या मायेची पांघर, त्यांच्या मायेची ऊब आमच्या शाळेला मिळावी असं या प्रसंगी मनोगत व्यक्त करतो आणि या सर्वांना खूप खूप असं धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला जाहीर.
म्हणजे तुम्हाला परत जेव्हा आम्ही येऊ ना तेव्हा आठवेल.